लोकसभेच्या यशानं हुरळून गेलेल्या पण विधानसभेत चुपडा साफ झालेल्या शरद पवारांच्या पक्षानं सध्या कमालीची नौटंकी चालवली. माळशिरसमध्ये तर उत्तम जानकर यांनी विजयी झाल्यानंतरही मारकडवाडी या एका गावातल्या मतदान केंद्रावर अपेक्षित मतदान मिळालं नाही किंवा तसं मला तशी मतं पडली नाहीत म्हणून स्वतःहून बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला. निवडणूक आयोगाला जे लोक चुना लगाव आयोग म्हणतात त्यांच्याकडून या स्वायत्त संस्थेचा अजून वाईट पद्धतीनं अपमान काय केला जाईल? हे जे उत्तम जानकर आहेत ज्यांना आपल्याला कमी मतं मिळाली हे काय अद्याप पचवता आलेलं नाही आहे. आता जे जिंकले ते जिंकले आणि बाहेर पडले, पण या निवडणूक प्रक्रियेतच कशी धांदली झाली आहे हे सांगण्यासाठी यांचा आत्मा कसा अतृप्तपणे वळवळ करतोय. आता ते सांगताना मग ते काय करतात, मागील निवडणुकांचा दाखला देतात, मला इतकं कमी मतदान होऊ शकत नाही असं म्हणतात आणि म्हणून गावकऱ्यांचा हवाला देत सगळी स्वतःची यंत्रणा वापरून बॅलेट पेपरवर फेरमतदान घेण्याची घोषणाही करतात. त्यानुसार आज आज मारकडवाडीत मतदान होतंय. अरे वा रे वा लोकशाही, ही कसली लोकशाही, ही तर झुंडशाहीच म्हणावी लागेल. अरे बाबा, तुला अपेक्षित मतं मिळाली नाहीत म्हणून अख्ख्या गावाला वेठीला धरून स्वतःची यंत्रणा उभारून थेट लोकशाहीलाच आव्हान देण्याचा प्रयत्न नाही आहे का? नाही करत. सरकार नियुक्त अशा या एका आयोगाच्या स्वायत्त कारभारावर प्रश्नचिन्ह लावलं जाऊ शकतं. अनेक जण करतात, sanjay raut त्यात आघाडीवर आहेत, पण त्या स्वायत्त यंत्रणेचा कारभार एक सामान्य माणूस आपल्या हातात कसा घेऊ शकतो? किंबहुना त्या आयोगाचं काम एका राज्यातलं एक हजार बाराशे मतदारांचं गाव स्वतःच करायला निघतंय आणि तेही कुण्या राजकीय पुढाऱ्याच्या सांगण्यावरून, म्हणजे ही तर कडीच झाली. हा देशाच्या सार्वभौमतेला आव्हान देण्याचाच प्रकार नाहीये का? हे असले उद्योग खरं तर निवडणूक आयोग आणि प्रशासनाने हाणून पाडायला हवेत. सरकार आणि सरकारी यंत्रणा यांच्याबद्दल सामान्यांच्या मनात अडी असू शकते, पण आपला निषेध नोंदवण्याची ही कसली पद्धत आहे? उद्या कोणालाही वाटेल माझं गाव आहे, नाही का? एकाला वाटतं माझ्या घरात चार मतं आहेत, पण ती चार मतं पडलीच नाहीत, मग माझ्या गावात त्या केंद्रावर माझीच लाल व्हायला हवी, पण तिथं माझ्या विरोधकाला माझ्यापेक्षा जास्त मतं पडलीत, ती कशी? आणि मग माझ्या मनात आलंय म्हणून मग आणि मला वाटतंय म्हणून तोही अशीच खाजगी मतदान प्रक्रिया पार पाडेल तर चालणार आहे का? माध्यमांच्या लाडक्या शरद पवारांच्या पक्षाचा माणूस उत्तम जानकर आता ह्या सगळ्या मागे आहे. त्यामुळं सगळे मा जे काही चाय बिस्कुट मीडिया जे आहे त्याला प्रचंड प्रतिसाद देऊन ही जी बातमी आहे ती मोठी करून सकाळपासून दाखवत आहेत. हे जर उलटं झालं असतं आणि उत्तम जानकरांच्या विरोधातले त्या राम सातपुतेंनी हे केलं असतं तर याच माध्यमांनी त्यांना ठोकून काढलं असतं. तर मारकडवाडीतली ही नौटंकी, खरं तर मारकडवाडीतली मरकट लीला असंच म्हणायला लागेल. आणि ही मरकटलीला वेळीच रोखायला हवी, नाहीतर उद्या गावागावात हे लोण पसरेल. जो तो आपला वडा आपला पाव असं म्हणत स्वतःच स्वतःच्या मतपत्रिका छापून घेईल आणि आपापल्या गावापुरतं मतदान घडवून आणेल. कारण या गावाने तर बॅलेटसाठी बुलेटही खाऊ अशी घोषणा करत आपण बॅलेट पेपरवरच मतदान करणार असा ठराव ग्रामसभेत पास करून घेतलाय. उद्या भलेही अशा प्रकारचं मतदान झालं आणि गल्लोगल्लीचे भाई दादा आप्पा नाना तिथं सरस ठरले तरी यांना निवडणूक आयोग मान्यता देणार आहे का? ते अधिकृत लोकप्रतिनिधी असतील का? तर या प्रश्नाचं उत्तर स्पष्टपणे नाही असंच असणार आहे. मग या असल्या फालतू उठाठेवी कशासाठी चालवल्यात? आपल्या शेजारची राष्ट्र सध्या या सगळ्या भुके कंगालीगिरीमुळे अराजकतेकडे झुकत चाललेली आहेत आणि असं असताना आपला देश मात्र प्रगतीच्या वाटेवर आहे. याचं दुःख ज्यांना झालंय त्या डीप स्टेट आणि सोरोसी पिलावळीनं भारत अस्वस्थतेकडे कसा वाटचाल करील हेच उद्दिष्ट नजरेसमोर ठेवत अशा कुरापती सुरू केलेल्या आहेत. मार्केटवाडीतल्या मरकटलीला यासुद्धा अशाच षडयंत्राचा एखादा भाग असू शकतो. मी चेष्टा करत नाहीये, गांभीर्यानं म्हणतोय. षडयंत्र असू शकतंय. असं गल्लोगल्ली गावागावात जर कुठेतरी हे असं विष पेरलं गेलं आणि उद्रेक झाला, होऊ शकतो. सर्वसामान्य जनतेची हळवी मनं कशीही भडकवली जाऊ शकतात. मित्रो, यावर तुमचं काय मत आहे ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, कारण हा जो काही विषय आहे फार गांभीर्यानं घेण्यासारखा विषय आहे. मी बोललो, तुम्ही ऐकलं आणि मग चला काहीतरी कमेंट्स करायच्यात म्हणून अजिबात करू नका. बॅलेटवर मतदान व्हायला हवं बऱ्याच लोकांना वाटतं, कारण ई व्ही एमवर अजूनही शंभर टक्के कोणाचा विश्वास बसलेला नाही आहे. पण त्याला काही पर्याय आहेत. म्हणजे तो विश्वास शंभर टक्के तुमचा नसेल तर तो शंभर टक्के नाही आहे, मग दहा टक्के आहे, वीस टक्के आहे, त्याचा त्या टक्क्यांची वाढ कशी करता येईल यासाठी काही तुम्ही मेजर करू शकता, त्याच्यामध्ये काही उपाययोजना करू शकता. त्यातली पहिली सोपी उपाययोजना अशी आहे की मध्यंतरी निवडणूक आयोगानं या ई व्ही एमवर जो अविश्वास दाखवला जात होता म्हणून ते व्ही व्ही पॅट मशीन आणलं, ज्याच्यात तुम्ही जेव्हा बटन दाबता तेव्हा तुम्हाला तिथे तुमच्या त्या ज्या पक्षाला मतदान केलंय त्याचं चिन्ह दिसतं, मग ते ती चिठ्ठी गायब होते. पण उद्या जर आपण असा बदल केला की तुम्ही भारतीय जनता पक्षाला मतदान केलंय, कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबलंय, तिथे व्ही व्ही पॅटवर ते कमळाचं चिन्ह आलं, त्यात तुमचा उल्लेख कुठेच नाहीये, तर तुमचा जो मतदाता नंबर आहे, म्हणजे जो तुमचा इलेक्ट्रल रोलमधला जो तुमचा नंबर असतो मतदान यादीतला, तो नंबर त्यात जर आला त्या व्ही व्ही पॅट रिसिप्टवरती आणि सोबत तुम्ही कुणाला मतदान केलंय हे त्या चिन्हानुसार आलं तर ते जे काही तो जो काही थर्मोपेपर आहे, थर्मल पेपर जो आहे तो तिथल्या तिथे काळा होऊन ते येतं, नंतर तो गायब होतो, उडतो आपोआप, हे जे काही सांगितलं जातं तिथे खरी गोम आहे. त्याऐवजी ती रिसिप्ट जर त्या मशीनच्या बाहेर पडली आणि खाली कुठेतरी ती गोळा केली गेली एका बॉक्समध्ये, आणि इकडे तुम्ही इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं वोटिंग केलेलं आहे, ते तुम्ही मतदानाच्या दिवशी सहज एका बटनावर क्लिक दाब केल्यानंतर ते तुम्हाला निकाल लागतात. उद्या जर कुणाच्या मनात शंका असतील तर त्या ज्या काही व्ही व्ही पॅटच्या रिसिप्ट पडलेल्या आहेत खाली, त्या रिसिप्ट मोजल्या जाव्यात आणि त्यांनी त्याची खातरजमा करून घ्यावी की मला अपेक्षा होती की मला इथून दोन लाख मतं मिळायला हवी होती, पण मला दोन लाख मतं मिळाली नाहीत, माझा पराभव झाला आहे. तर त्या व्ही व्ही पॅटवरती ज्यांनी ज्यांनी मतदान केलेलं आहे त्याची रिसिप्ट मिळ पडलेली आहे, ते रिसिप्ट जर मोजल्या गेल्या थोडा विलंब लागेल पण तुम्हाला ॲक्युरेट निकाल मिळू शकतात. ही झाली माझ्या मनात आलेली एक कल्पना, मला स्फुरलेली कल्पना म्हणा किंवा उपाय म्हणा की ई व्ही एमवरचा विश्वास कसा दृढ करता येऊ शकतो. ई व्ही एममध्ये धांदली होत नाही, कुठल्याही बाहेरील सॉफ्टवेअरनं किंवा मोबाईल तंत्रज्ञानानं त्याच्यात काही छेडछाड करता येत नाही. हे जर तुम्हाला सिद्ध करायचं असेल तर असा कुठला तरी एक मानवी उपाय, मॅन्युअल अरेंजमेंट काहीतरी करावी लागेल, ज्याच्यावर तुमचा माझा मतदान करणाऱ्या प्रत्येकाचा, मग तो युतीचा मतदार असेल किंवा तो कुठल्याही कुठल्याही आघाडीचा, अपक्षाचा, निर्दलीय उमेदवाराचा किंवा ज्याचं काही देणं घेणं नाही असा त्रयस्थ जो कधी मतदान करत नाही तोही ई व्ही एमवर बोटं उचलतो. तर त्या सगळ्यांसाठी हे जे काही मानवी तंत्रज्ञान आपण जे म्हणतोय की थोडंसं तुम्ही त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अगदी ई व्ही एम बंद करा आणि बॅलेटवर जा म्हणजे तुम्ही पुन्हा दोन हजार चोवीसमधून निघताय आणि टाईम मशीनने एकोणीसशे सदुसष्ट सालात जाताय. तसं न करता आपल्याला पुढे जायचं आहे. आज भारतीय लोकशाहीकडे आणि या सगळ्या निवडणूक प्रक्रियेकडे अख्खं जग कौतुकाने बघत असतं. किती कमी वेळात निवडणूक प्रक्रिया राबवली जाते, निकाल लावले जातात, हे सगळं जे आपलं कौतुक होतंय त्या कौतुकाचं परत छी थू व्हायला नको म्हणून आपल्याला पुन्हा बॅलेट पेपरवर जायचं नाही, पण कुठेतरी या ई व्ही एमवर केल्या जाणाऱ्या आरोपांना उत्तर देण्यासाठी तुम्हाला त्यात मानवी हस्तक्षेप करावाच लागेल. आणि मॅन्युअल अरेंजमेंट जी म्हणालो आहे मी, ती व्ही व्ही पॅट मशीनच्या ज्या रिसिप्ट, त्या रिसिप्ट तरी या निवडणूक आयोगानं त्यावर विचार करायला हवा. तुमचं मत मी जे तुम्हाला विचारलं ते कमेंट बॉक्समध्ये टाका. तूर्तास थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या. आणि मला वाटतं हा व्हिडिओ जोपर्यंत तुमच्या पुढे सादर केला, अपलोड होईल, तोवर मार्केटवाडीतली मर्कटलीला संपलेली असेल, त्याचा निकाल काय लागेल तोही तुम्ही पाहू शकता. मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.